मी ऐकलं त्यांच्या भाषण ह उखाड फेकेंगे अशा प्रकारची भाषा त्यांना शोभतं अमित शहा जेव्हा असं बोलतो ना कारण देशाचे गृहमंत्री आहे आणि एका गृहमंत्री माझ्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये मा येऊन असा धमकी भरा हे स्टेटमेंट देणं की उखाड फेकेंगे करके म्हणजे हे त्यांना शोभतं नाही शोभतं मा माहीत नाही पण त्यांनी बोललेलं आहे मला फक्त त्यांना हे सांगायचे आहे की हे लोकशाही आहे लोकशाही मार्गाने लोकांनी मला निवडून दिलेले आहे तर त्यावेळी ही हेच परिस्थिती होती जे आज तुम्ही लोकांना सांगत आहे आणि कितीही करा तुम्ही आज लोकांना सगळ्यांना कळालेलं आहे की भारतीय जनता पार्टी काय करत आहे दुर्दैवाने मला हे सांगावं लागतं की ज्या काळात तुम्ही माझा संबंध जे आहे ते निजामाशी जोडत आहे माझा काही देणं घेणं नाही निजाम होते एका काळात ते गेले मेले संपले आता आणि पण हे सांगावं मला हे सांगायचं आहे जे काम निजाम करत होते देशाला कमजोर करण्याचं काम देशाला तोडण्याचा आणि फोडण्याचं जे काम करत होते ते दुर्दैवानी आज कोणता पक्ष ते काम करत का, आहे अमित शहा साहेब मला बोलण्याची वेळ येऊ देऊ नका मला सगळं माहीत आहे की आज सत्तेसाठी तुम्ही किती खालच्या लेवलवर गेलेली आहे तुमची पार्टी आ, जे भ्रष्ट लोक आहे ते तुमच्या रांगेत बसलेले होते ज्यांच्या रेजिग्नेशनसाठी एका काळात तुम्ही लढत होते की आम्हाला याचं रेजिग्नेशन पाहिजे आज तुम्ही कोणत्या परिस्थितीवर आलेले आहे आणि तुम्ही काय म्हटलं की फॉर्टी फाईव्ह फोर्टी फाईव्ह फोर्टी फाईव्ह सीट्स आपल्याला पाहिजे तर तीन सीट कशाला सोडतय तुम्हाला ही माहित आहे ना की तीन सीट पैकी माझी एक सीट आहे म्हणून म्हणजे आतून आतापासूनच तुम्हाला हे माहित आहे की आमच्या अडतालीस सीट पैकी अडतालीस येणार नाही कारण ते जे तीन सीट्स तुम्ही सोडलेले आहे त्या तीन सीट मध्ये एक माझी सीट पण आहे अमित शहा साहेब सुरुवात झालेली आहे पण तुम्हाला जे बोलायचे होते तुम्ही बोलून गेलेले आहे माझी ही सभा होऊ द्या तुमच्या एक एक शब्दाचा मी उत्तर देणार घराणेशाही का केली घराणेशाहीच्या बाबतीतही मी ऐकत होतो की ज्या त्यांच्या स्टाईलमध्ये ते, ते बोलत होते की आ, सोनिया गांधी को राहुल गांधी को प्रधानमंत्री बनाने का है ममता बनर्जी को उसके भतीजों को बनाना है शरद पवार को आ, सुप्रिया सुले को बनाना है मुख्यमंत्री तो घरानेशाही के बाद एकदा अमित शाह साहेब एकदा तुम्हार स्टेज जे बसले नेते होते ना तबतीत बोलू मग तैं घरानेशाही घरानेशाही है अन्य तुम्हारी का है एक नाव घेऊ का मैं राधाकृष्ण विखे पाटील महाराष्ट्राचे मंत्री त्याचा मुलगा तुमच्या मागे बसलेला होता ते कोण खासदार हा दुसरा नाव सांगू तुम्हाला रावसाहेब दानवे जे तुमच्या शेजारी बसले होते ते कोण खासदार मंत्री देशातले त्याच्या मागे कोण बसला होता त्याचा पुत्र संतोष दानवे कोण आमदार अशोक चौहान त्यांचे वडील कोण होते हे कोण आहे अशोक चौहान मुंडे परिवार हे कोण आहे हे कोण आहे तुम्ही सांगा ना मला आ? हे सगळं बघताना तुम्ही हे एकदा तरी आपल्या लाईन मध्ये बसलेले कोण कोण लोक आहे कमीत कमी नेक्स्ट टाइम अमित साहेब हे भाषण करताना तुमचे जे कार्यकर्ते असते ना त्यांना सांगा की हे जे घराणेशाहीतले जे लोक माझ्या शेजारी बसलेला आहे ना त्यांना उचला आणि खाली त्याला बसायला सांगा कारण मी दुसऱ्यांवर डोकं दा बोट दाखवणार आहे एकदा तुम्ही दुसऱ्यांवर बोट दाखवताना अमित शाह साहेब स्वतःवर आणि आपल्या स्वतःच्या पार्टीवरही एकदा लक्ष करून घ्या की तुमची पार्टी अ डिफरन्स आज किती खालच्या लेवलवर गेलेली आहे हे सगळ्यांना माहीत आहे आणि असं समजू नका की तुम्ही बोलून इथून निघून जाईल कर की तुमच्या एक एक शब्दाचं उत्तर मी माझ्या स सभा जेव्हा होईल तुमचं उत्तर देईल मी